Surprise, surprise. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे BADYA TATTOO ARTS. तर मित्रांनो, आज चॅनलवर एक नवीन व्हिडिओ म्हणजे आज चाललोय मी नेरूलला सीवूड मॉलमध्ये खास करून एक T-shirt घेण्यासाठी. ती T-shirt कुठली ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर पुढे समजेलच. बरेच दिवस झाले ती T-shirt घेण्याची खूप इच्छा होती आणि कस्टमर पण एवढे वाढले होते की आम्हाला अपॉइंटमेंट सकाळी जर आम्ही 11 वाजता स्टुडिओ चालू केला तर आम्हाला रात्री मला वाटते 9 ते 10, 11, कधी कधी 1 पण वाजायचा, म्हणजे वेळ भेटत नव्हता जायला कुठे. तर आज फायनली मला दुपारच्या वेळीमध्ये वेळ भेटलेला आहे आणि आता जस्ट रिंकी टॅटूवरून पण घरी गेली, ती तयारी करून लगेच आली का आपण निघूया. तर फायनली रिंकी पण आलेली आहे. तर आता जाऊ चला आपण पहिल्या कारवर जाऊ, चला कारमध्ये चला. तर आता आलोय आपल्या कारजवळ. कारचा लॉक तुम्ही व्ह्यू बघू शकता, पुरं समुद्र किनारा आहे आणि मस्त इथं लॉन्च लागलेले आहेत सर्व आमच्या गावाल्यांच्या. आणि आमचा द्रोणागिरी पर्वत पूर्ण हा करंजा जेटीचा एरिया आहे, तिथं आमची ही गाडी पार्किंग असते. तर आता आम्ही गाडीत पण बसलेलो आहे, जाम हीट आहे गाडीमध्ये कारण का दुपारची वेळ होती, गाडी पण खूप तापलेली आहे. आणि आता आम्ही जातो, सुरुवात करू. चला, गणपती बाप्पा मोरया. तर आता आम्ही कार पण पार्किंग केलेलं आहे. तर जाऊ चला मॉलमध्ये. पार्किंग पण खूप मोठी आहे इथली आणि सेफ आपली गाडी पण राहते. तर जाऊ चला आता मॉलमध्ये. तर आम्ही आता आलो आहे सेकंड फ्लोअरला आणि कधी पण आम्ही सुरुवातीला कधी पण मॉलला आलो तर पहिलं जातो खायला. चल जाऊ चला, खाऊ चला काहीतरी. इथे बघू शकता पूर्ण मॉल पण भरलेला आहे आणि इथं आमचा फेवरेट KFC.
बकेट घेतच ना तुला? इथं बघू शकता हो तुम्ही, बर्गर आहे, बकेट आहे, राईस आणि अजून मला वाटते काहीतरी 2-3 सर्च कमी आहेत. म्हणजे आमचे 2 बर्गर असतात, अजून 2 चिकन रोल आणि बाकी सगळं सगळं ओके आहे. म्हणजे आमचा खाना अजून एवढा कमी आहे म्हणजे आज. <laughs> तर इथं बघू शकता हो, आमचं खाऊन पण झालं आहे आणि व्हिडिओ करायला पण जाम भीती वाटते. बाजूला लपडी बसलेली आहे, चुकून जरी व्हिडिओमध्ये आलं मग नाहीच पंचायत नको, म्हणून आम्ही पाठीमागचा काही व्ह्यू दाखवत नाही. तर आता आमचा खाऊन पण झालेला आहे आणि ज्या कामासाठी आम्ही आता आलेलो आहोत त्या कामासाठी आम्ही चाललेलो आहे त्या शॉपमध्ये. फायनली त्या शॉप जवळ आलेलो आहोत आम्ही, तुम्ही पाहू शकता. आणि टी शर्ट कुठली असेल ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आता. Surprise surprise. बघू शकता फॅन जर्सी आहे, पण आपल्याला ओरिजिनल पाहिजे.
ही एक्सेल साईज.
नाम डाल के मिलेगा?
हां, ते 2-3 दिवस लागतील. 3-4 दिवस, 2 ते 3 दिवस.
3 दिवसामध्ये भेटणार. साईज काय आहे?
ही एक्सेल लार्ज साईज आहे.
काय?
किती?
फाईन.
6000. म्हणजे 6000ची एक टी शर्ट आहे. महिना मला वाटतंय आमची 6000 पहिली वर्षभराची शॉपिंग व्हायची, आता एक टी शर्ट घ्यायला लागलाय. काय नाही, फक्त मेहनत आणि बस आपल्या कलेचा फायदा. मेहनत करा तुम्ही पण, एक ना एक दिवस असेच घेशील. आणि आता टी शर्टवर नाव मी गुपित ठेवलं आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. नाव टाक. नाव पण क्रिएट करत आहे रिंकी, पण तो नाव जरा गुपित आहे, नंतर दाखवू आम्ही. रिंकी, टाकलाच नाही बरोबर नाव. तर फायनली आमचं बिलिंग पण करून झालं आहे आणि टी शर्ट परत दिलेलं आहे मी तिथं, कारण का त्याच्यावरती नाव प्रिंट मला पाहिजे होता. तर त्यासाठी मी परत टी शर्ट त्यांच्याकडे दिला आणि 2 दिवसानंतर आपल्याला तो टी शर्ट परत भेटणार आहे. तर जरा जाऊ चला, मॉल घुमू चला आपण.
आता नाही जायचा.
तर चला आता थोडा शॉपिंग करू चला आपण, बघू काय चांगलं भेटलं तर घ्यायचं, नाही तर बघू सोडून टाकू विषय. <laughs> आम्ही आलो HM मध्ये. तुला काय घ्यायचं आहे? काय घेतोस बांगड्या बिंगड्या?
इयरिंग्स पाहिजे मला.
अरे जत्रेनशी घेऊ चल, यांगा नको. <laughs> याच्यापेक्षा जत्रेन मस्त मिळतात.
नको, यांचाच पाहिजे.
यांचंच पाहिजे. बाय काय पसंत होते का नाही? हा? मला वाटतं आता हा आवडलेला आहे तिला. नाही तर फायनली आम्ही HM मधून बाहेर निघलेलो आहे. जाम कंटलवलं मला हिने, अर्धा तास झाला, तिला काय अजून पसंतच पडला नाही. खरोखर बोलताना शॉपिंग करायला कधी चुकून पण बायकांसोबत जाऊ नये कधीच. जाम कंटाळा होता, अक्षरशः कंटाळा होता.
फिरून पण झालाय. तर आता मी चाललोय घरी. परत 2 दिवसानंतर परत येऊ, तेव्हा आता व्हिडिओ पण पुन्हा एकदा तुम्हाला याच्यात कंटिन्यू करू.
नाही बड्या, आपल्या घरा करू ऐसा.
आपल्या घरा करायचा.
हो. वाटते बड्या, आपला वरचा व्ह्यू कसला वाटेल.
तर इथला तुम्ही ग्रीनरी बघू शकता. तर रिंकी सांगते आपले बंगल्यावरती पण अशीच ग्रीनरी तयार करू गॅलरीमध्ये. तिला बोलू नक्कीच, जे काय सांगशील ते आपण करू. तर आता आपण आलो, चाललोय, मॉलच्या बाहेर आलेलो आहोत. पार्किंग बघू शकतो पाठीमागे. तर आता आपण मॉलमधून बाहेर निघलेलो आहोत आणि आता चाललोय आईस्क्रीम खाण्यासाठी. नॅचरल आईस्क्रीम माझी आवडते खूप. रिंकीला पण आवडते ना?
हा, खूप आवडते.
तर जाऊ चला तिथे. बस. कोणची आवडली रिंकी तुला?
रोज वॉलनट.
रिंकीने रोज वॉलनट आणि मी घेतली कॉफी वॉलनट.
मी घेतली नाही.
मग तुला काय अजून पसंत नाही आलंय? आता शॉपिंग केली तशी टाईम नको करू. फायनली तर आईस्क्रीम पण सिलेक्ट झाली. मी शॉपिंगला बघितलं असाल, जशी पसंत नव्हती होत तशी आता इथं लवकरच पसंत केले. टेस्ट सगळ्या करून करून म्हणून एक आईस्क्रीम खाली असेल. आताच्या आता 10 टेस्ट झाले. आणि तर आमचं फायनली पण घेऊन झालेलं आहे बघा. चमचा पडला, चमचा तिकडे. तर आम्ही चाललो आता कारमध्ये, कारण का आम्हाला कधी पण एक्स्ट्राच लागते. तुम्ही बघू शकता, दोन आईस्क्रीम आणि एक नवीन काहीतरी मँगोचं घेतलेलं आहे सीझन प्रमाणे. जाऊ चला कारमध्ये. आणि आता दोन माझ्या रेग्युलर असतात. मी कधी पण आलो नेरूरला, वाशीला का खातच असतो. आज एक्स्ट्रा घेतली, तर तुम्ही पण खा, नक्की खा, मस्त वाटते. तर फायनली आमचे आईस्क्रीम पण खाऊन झालेलं आहे आणि मॉल वगैरे सर्व फिरून झालेलं आहे आणि टी शर्ट वगैरे मी सर्व घेतलेले आहे. ते तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं मी टी शर्ट कुठली घेणार आहे, ते बघितलं असेल तुम्ही या व्हिडिओमध्ये.
आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि खास करून टी शर्टवरती काय नाव येणार आहे ते मला कमेंट करून सांगा, कारण का जे टी शर्टवरती नाव येणार आहे ते या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार नाही. तो सेकंड पार्ट मी बनवणार आहे, तेव्हा तुम्हाला तो दिसणारच आहे. पण त्याच्या आधी त्या टी शर्टवरती काय नाव लिहिलं असेल ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. भेटू चला पुढच्या व्हिडिओमध्ये.